नमस्कार मंडळी, मी तृप्ती आणि आज मी करत आहे शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी इथे एक मोठी कढई किंवा पातेलं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये दीड किलो प्रमाणामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता ते मी छान भाजून घेत आहे. हे भाजायला थोडा जास्त वेळ लागतो कारण कढईची साईज पण मोठी असल्यामुळे आणि जाडी मोठी असल्यामुळे ती गरम होण्यासाठी पण वेळ लागतो. त्यामुळे व्हिडिओ आपण रात्री शूट केलेला आहे, त्यामुळे प्लीज थोडासा अंधार ॲडजस्ट करा. त्यानंतर मी शेंगदाण्याला ओला हात करून लावलेला होता, त्यामुळे शेंगदाण्याचा पाचोळा लवकर बाजूला होतो, त्यामुळे हे अगदी ऑप्शनल आहे, नाही लावला तरीही चालेल. त्यानंतर आपण गुळाचा किस करून घेत आहोत, मोठ्या किसणीने लवकर व्हावा त्यासाठी. दीड किलो शेंगदाण्यांसाठी साधारण आपण पाऊण किलो या प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. संपूर्ण गूळ खिसून झाला की आपण शेंगदाणे एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतले थंड होण्यासाठी आणि थोडेसे हात लावणे इतके थंड झाले की आपण त्याचा पाचोळा काढून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संपूर्ण पाचोळा काढून झाला की आपण तो फटकून घेणार आहोत, म्हणजे बाजूला करून घेणार आहोत पाचोळा आणि शेंगदाणे. असं थोडेफार काही काही शेंगदाण्यांना पाचोळा राहिला तरीही चालणार आहे, एवढं काही नाही. हे लाडू उपवासासाठी खाल्ले जाऊ शकतात. त्या व्यतिरिक्त आपण ज्यांना हिमोग्लोबिनची वगैरे कमतरता असते त्यांनी हे जरूर खावे, चांगले असतात. रोज एक खाल्ला तर आपलं हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. त्यामुळे संपूर्ण पाचोळा काढून झाला की आपण हे शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इथे तुम्ही गूळ आणि शेंगदाणे एकत्र देखील फिरवू शकता किंवा काही काही शेंगदाण्याचे दाणे त्यामध्ये राहतील, त्यामुळे मी आधी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आणि त्यानंतर गूळ आणि शेंगदाणे एकत्र परत फिरवून घेतले. जेव्हा आपण हे दोन्ही मिक्सरला फिरवतो त्यावेळी ते पूर्णतः एकजीव होत नाहीत, आपल्याला नंतर हाताने थोडंसं मिक्स करायचं आहेच. आपले सगळे शेंगदाणे आणि गूळ एकत्रितरित्या मिक्सरला वाटून झालेला आहे. हे आता आपण थोडा वेळ हाताने मिक्स करून घेणार आहोत, साधारण पाच ते दहा मिनिटपर्यंत. ह्या लाडूमध्ये आपण वेगळं तूप किंवा तेल घालत नाही, कारण शेंगदाण्यामध्ये ऑलरेडी तेल असतं आणि गुळाच्या चिकटपणामुळे हे लाडू अगदी व्यवस्थित बसतात. त्यामुळे आणि एकदा मिक्स केलं हाताने की व्यवस्थित गूळ सगळीकडं पसरलेला असतो, असं अजिबात होत नाही की कुठं जास्त गोड लागत आहे आणि कुठे कमी, असं नाही होत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी लाडू बांधून घेत आहे. त्यावरती तुम्ही काजू किंवा शेंगदाणा जरी लावला एक एक तरीही चालणार आहे, एक एक बाजू. काही मी बोटांनी करून दाखवले आणि काही असे गोल देखील मी करून दाखवत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. इथे मी मनुका देखील लावून दाखवलेल्या होत्या. तुम्ही देखील असे लाडू करा उपवासासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.